निम व्हॅली रिसॉर्टच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय दिलीप दळवी, सरचिटणीस चिटणीस मा मविप्र, ॲडव्होकेट आर के बच्छाव, संचालक मविप्र मविप्र माझे मित्र राजाराम पानगावने, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहे का राजाभाऊ? अच्छा, प्रदेश प्रमोशन झालं वाटतं. आता ते प्रदेशला गेले, मी पक्ष सोडून बरेच दिवस झाले ना. ऑल इंडियाचे द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष माझे मित्र सन्माननीय कैलास भोसले, डॉक्टर दिनेश बच्छाव, माननीय श्री अरुण देवरे, दीपक बोरस्ते, प्रसाद दळवी आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा कार्याध्यक्ष, डॉक्टर भूषण पगार, माझे मित्र सन्माननीय राजेंद्र भोसले, नवल मोरे, डॉक्टर गौरव ठाकरे, जिजाऊ संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अश्विनताई बोरस्ते, संजय टिळे, जनार्दन टोपे, सर्व व्यासपीठावरील मान्यवर ज्यांच्यामुळे या भागामध्ये एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात सुविधा निर्माण या ठिकाणी झाल्या आणि ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला येण्याचा योग आला ते या संचालक निम व्हॅली रिसॉर्टचे माझे मित्र श्री संजय हिरे, उपस्थित या परिसरातील सर्व पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, महिला भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, मला खरं म्हणजे आज सकाळी नऊ वाजेपासून कार्यक्रम लागले आणि कार्यक्रम संध्याकाळी आमचे चार वाजता संपले. त्यानंतर शिर्डीमध्ये काही लोकांच्या घरी जायचं होतं, त्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये दोन सबस्टेशनचे उद्घाटन होते. असे सगळे कार्यक्रम करत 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 या ठिकाणी कैलास एक तासभर लासलगावला माझ्यासाठी उभा होता. आणि नाना आमचा नानाने दोन चार नाना सूर्यवंशीने दोन चार फोन केले की नाशिकचा कार्यक्रम तुम्ही रद्द करा, काही झाला तरी इकडे या. त्यावेळी मग या कार्यक्रमाला मला शेवटी नाही म्हणता आलं नाही आणि म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहता आलं. आणि इथं आल्यावर मी पाहिलं का एक शेतकऱ्याचा मुलगा इतका धडपड करून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साम्राज्य निर्माण करू शकतो आणि वेगवेगळ्या सुविधा शेतकऱ्यांसाठी, आमच्या तरुण मित्रांसाठी आणि इथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी एवढ्या सुविधा निर्माण करू शकतो. त्यामुळे त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्याला शाबासकी देणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून उशीर जरी झाला तरी गेलं पाहिजे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली पाहिजे, यासाठी मी या ठिकाणी आलो.
आपण सर्वांनी मॅनेजर या आयोजकांनी सत्कार केला, आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दलही मी आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो. नव्यानेच मला नंदुरबारची पण जबाबदारी मिळालेली आहे. अजून नंदुरबार मी काय आहे पाहिलं नाही, पण ते आता सव्वीस तारखेला झेंडावंदनाला जावंच लागेल. त्यामुळे नवीन नवीन सगळी जबाबदारी आली आहे. शेतकरी आणि कृषी खात्याची जबाबदारी देत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी पण काही विचार करून ही जबाबदारी माझ्यावर सोपवली असेल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे कानाकोपऱ्यामध्ये जे काही क्रॉप पॅटर्न आहेत त्या पॅटर्नचा अभ्यास या ठिकाणी करावा लागतो, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं होतात, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. त्यामुळे मी जशी माझा शपथविधी झाला आणि कृषी खातं माझ्या वाट्याला आलं त्या दिवसापासून एक दिवससुद्धा मला सवड म्हणजे वेळच मिळत नाही. ऑफिसमध्ये बसायला तर अजून मला बघता आलं नाही, अजून मिटिंग घेता आलं नाही. मुश्किलीने दोन तीन दिवस या ठिकाणी मॅरेथॉन मिटिंगा घेतल्या आणि त्यानंतरच्या तारखा, कारण ह्या सगळ्या महिनाभरामध्ये मोठे शेतकरी प्रदर्शन, एक्झिबिशन आणि कॉन्व्होकेशनचे तारखा ह्याच महिन्यामध्ये असतात. त्यामुळं मला सगळीकडे आता मी उद्या इंदापूरला का एक एक्झिबिशनचं उद्घाटन आहे, परवा परभणीला कॉन्व्होकेशन आहे, नंतर पंचवीस सत्तावीस का अठ्ठावीस तारखेला राहुरीला कॉन्व्होकेशन आहे, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये दापोलीला कॉन्व्होकेशन आहे आणि त्यामध्येच परत या सगळ्या आमचे पक्षाचे शिबिरं, कार्यक्रम, त्यामुळे मी खऱ्या अर्थानं काम बघायला अजून सुरुवात केली नाही. परंतु तरीसुद्धा खरं म्हणजे हे सरकार जम्बो सरकार आहे. एकतर थम्पिंग मेजॉरिटीमध्ये निवडून आलेलं सरकार आहे सरकार आहे आणि दुसरी गोष्ट चाळीस पंचेचाळीस जेवढ्या जागा होत्या तर सगळ्या जवळपास भरलेल्या आहे. एक जागा शिल्लक ठेवली, कोणासाठी ठेवली ते त्यांनाच माहिती, मला नाही सांगता येणार. पण एवढं सगळं मंत्रिमंडळ मिळाल्यामुळं सगळे विषय असे वाटून गेलेले आहेत. आता कृषी खात्यामध्ये एक अनेक विषय आहेत. कृषी खात्यामध्ये पशुसंवर्धन आहे, कृषी खात्यामध्ये मार्केटिंग आहे, कृषी खात्यामध्ये मत्स्य व्यवसाय आहे. आता हे सगळे विषय वेगवेगळ्या मंत्र्याकडे आहेत, पण महाराष्ट्रातून कोणाचाही फोन आला की ते पहिलं मलाच फोन करतात, साहेब आमच्या आम्हाला भाव मिळाला नाही, साहेब बारदान उपलब्ध झालं नाही. अरे म्हटलं ते माझं काम नाही आहे, माझं काम फक्त शेतीचा माल उत्पादित करण्याचं काम आहे, विक्रीचं काम आमच्या यांच्याकडे राहुल साहेबांकडे आहे. म्हटलं त्यांना जाऊन फोन करा. मग शेवटी मी रावणला फोन केला, रावणला म्हटलं बाबा काय प्रॉब्लेम आहे तरी सांग मला, लोकांना उत्तर द्यायला. मग त्यांनी सांगितलं की बारदानचं टेंडर कॉल केलेलं आहे, बारदान दोन तीन दिवसामध्ये येईल, टेंडर वर्क ऑर्डर जाईल आणि बारदान मिळेल आणि आपण शेतकऱ्यांची खरेदी अजून महिनाभर या ठिकाणी सोयाबीनची वाढवलेली आहे. त्यामुळे एक एक मला दुसरीकडनं माहिती घेऊन आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी करावी लागते, द्यावी लागते आणि त्याच्यामध्ये थोडंफार इकडे तिकडे झालं तर लोक लोक लगेच शब्द पकडतात. म्हणजे आपण काही बोललं की लोक आपल्या पुढे दोन पावलं असतात. त्यामुळे या मोजून मापून शब्द द्यावे लागतात, आश्वासनं मोजून मापून द्यावे लागतात. कारण मी काय आमदार नाही, आमदार काही बोलू शकतो, मंत्र्याला काही बोलता येत नाही, मंत्र्याला बंधन आहेत, कारण शेवटी ते पूर्ण करावे लागतात. आणि शेतकरी म्हटलं की स्कॅटर्ड आहे, म्हणजे मराठवाड्यामध्ये वेगळं उत्पन्न होतं, विदर्भामध्ये वेगळं उत्पन्न होतं, पश्चिम maharashtra मध्ये वेगळं उत्पन्न होतं, आपल्याकडेही वेगवेगळ्या प्रकार म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळं आहे. म्हणजे द्राक्ष बागायतदार संघाचे आमचे कैलासराव भोसले आहेत, जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही द्राक्ष बागायत आहेत, काही ठिकाणी द्राक्ष बागा कमी झालेल्या आहेत पर्या कम्पॅरेटिव्हली, डाळिंबाच्या बागा कमी झालेल्या आहेत, त्यामुळे सोयाबीनचं पीक वाढलेलं आहे, कपास काही ठिकाणी लागवड होते, काही ठिकाणी भाजीपाला मोठ्या प्रमाणावर येतो. त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉप पॅटर्न असल्यामुळे या ठिकाणी खूप असं सगळं अनास्था या शेती खात्यामध्ये निर्माण झालेली आहे. कारण इकडे लॅब वेगळ्या, तंत्रज्ञान वेगळं, दुसरीकडे शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी व्यवस्थितपणे ते ज्ञान पोहोचत नाही. मी आता काल के व्ही केला गेलो बारामतीला उद्घाटनाला अजितदादांच्या बरोबर, तर तिथे त्याने मला त्या मंचरला कांदा संशोधन केंद्रामध्ये त्याने कांदा मला दाखवला. हा कांदा नऊ महिने टिकतो म्हणे, कांदा एवढा मोठा कांदा आणि नऊ महिने टिकतो. मी म्हटलं मग आमच्या शेतकऱ्यांपर्यंत काय येत नाही तो कांदा, आमच्या शेतकऱ्यांना का मिळत नाही ते बी बियाणं? अशा प्रकारे लॅक ऑफ कॉम म्हणजे ज्याला कॉन्टॅक्ट किंवा समन्वय म्हणतो आपण, त्या लॅक ऑफ समन्वयामुळे या ठिकाणी आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचत नाही. आणि मग आपण पारंपरिकदृष्ट्या आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीवर आपण लागवडी करतो, त्या पद्धतीवर उत्पादन घेतो आणि मग अचानक या ठिकाणी भाव कमी झाले की मग शेतकऱ्यांची ओरड या ठिकाणी येते. आमचे डॉक्टर बच्छावचा जन्म कांद्यातच झालेला आहे, नाही तर तसं अवघड होतं, पण कांद्याने चांगलं रडवलं युतीला आणि आघाडीला चांगलं दान दिलं, पण नंतर आघाडीने वचपा काढला तुमचं, एवढं लक्षात ठेवा. मग आघाडीचा वचपा निघाला आणि युती वर दुसरी झाली. आता हे सगळं चालू राहणार आहे, खालीवर खालीवर राजकारण आहे, राजकारण त्याच्या दृष्टीने होत राहतं. पण एकंदरीत ज्या कामासाठी ज्या लोकांना दिलेले शब्द पाळण्यासाठी आपण काम करतो ते शब्द वेळचेवर जर पाळले आणि लोकांना जर यामध्ये आशादायक चित्र निर्माण झालं तर लोक तुमच्याबरोबर कायम राहतात. मी मी तर म्हणतो राजकारणामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, परंतु एक वर्ग असा आहे. मी आजच सकाळी दादांना सांगितलं की दादा म्हटलं maharashtra मध्ये बारा कोटी तेरा कोटी जनता आहेत आणि बारा तेरा कोटी जनतेमध्ये पन्नास टक्के लोक हे शेतकरी आहे, म्हणजे पन्नास टक्के लोकांचा डायरेक्ट कृषी खात्याशी संबंध आहे आणि पन्नास टक्के लोक हे खा खाणार आहेत, त्यामुळे राहिलेले पन्नास टक्के आणि हे पन्नास टक्के मिळून शंभर टक्के लोक या खात्यावर अवलंबून आहे. म्हणजे हे खातं काही लहान नाही आहे, खातं प्रचंड मोठं आहे, परंतु या खात्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असुविधा असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्थिरता निर्माण होते. शेतकरी कधीच एकत्र येऊ शकत नाही. शेतकऱ्यांमध्ये थोडासा एक दुसऱ्याचा या ठिकाणी हेवा दावा, त्याचप्रमाणे लवकर नॉलेज शेअर करण्याची जी काही पद्धत असते ती पण लवकर करत नाही. त्यामुळे थोडंसं माणसाचं मत मन मिळावपणा म्हणतो तो जरा त्याचा अभाव आहे. आणि त्यामुळे आता ह्या सरकारी जे काही कर्मचारी आहेत, सरकारी जे काही अधिकारी आहेत, त्यांनी या सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आणि त्यासाठी मग वेगळं पोर्टल, त्यासाठी डी बी टीच्या मार्फत जे काही योजना आहे त्या या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत गेल्या पाहिजे. आणि मग त्यासाठी मी काही I I टीचे विद्यार्थी बोलवलेत आणि त्यांना कामाला बसवलं आहे पुण्याला. हे चार पाच I I टीच्या विद्यार्थ्यांना बोलवलं की मला हे सगळं सिंक्रोनाइज करून द्या, स्ट्रीमलाईन करून द्या आणि याच्यामध्ये एक एक विंडो सिस्टीम, शेतकऱ्याला एका विंडोवरती कळलं पाहिजे की आपल्या भारताला किंवा maharashtraला कांद्याचं या ठिकाणी कन्झम्पशन किती आहे, किती कांदा आपण दोनशे टन, पाचशे टन, हजार टन, आणि मग आपण किती कांद्याची लागवड केली पाहिजे. कांद्याची लागवड जर हजार टनाची आपल्याला जर कन्झम्पशन असेल तर आपण पंधराशे टनापर्यंत या ठिकाणी लागवड करू शकतो. पण आपण हजार टनाची गरज आहे आणि दहा हजार टन जर कांदा उत्पादित केला तर शंभर टक्के त्याला भाव मिळणार नाही. त्यामुळे त्याला काही आपल्याला रेशनिंग करता येईल का, तसाही विचार करतोय. आता एकीकडे आपण या गोष्टीला बोलतो, दुसरीकडं आपण ऊसाची जर लागवड बघितली तर आता पूर्वी आपल्याकडे ऊस होत होता, पण ऊसाच्या लागवडीमध्ये एफ आर पीच्या अनुसरून या ठिकाणी किंमत द्यावी म्हणून त्याचे भाव ठरलेले आहेत. एफ आर पीची किंमत जी येईल ती किंमत द्यावीच लागते शेतकऱ्यांना. पण काही या ठिकाणी कारखान्याचे लोक आहेत, संचालक मंडळ आहे किंवा काही खाजगी कारखाना आहेत, ते मात्र एफ आर पीपेक्षा जास्त पैसे देतात. काही तीन हजार देतात, काही अठ्ठावीसशे देतात, काही चार हजार देतात, काही साडेतीन हजार देतात. त्यामुळे मिनिमम किंमत, मिनिमम प्राईस ही का ऊसाची ठरलेली आहे, मिनिमम प्राईस ही कापसाची ठरलेली आहे, मिनिमम प्राईस ही सोयाबीनची ठरलेली आहे. पण भाजीपाला आणि कांदा यांच्या अजून मिनिमम प्राईस ठरायचे आहेत. पण यामध्ये होणारा जो उत्पादन खर्च आहे तो फार मोठ्या प्रमाणावर आहे. कांद्याचा दिवसेंदिवस उत्पादन खर्च वाढत चालला. मला सांगा, मी एकोणावीसशे सत्तर साली थोड्याफार प्रमाणात शेती करायचो. सत्तर साली बाई कामाला पाच रुपये रोजानी यायची. आज बाई दोनशे रुपये रोज घेऊन तरी कामाला येते का? आज ते कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि त्या ठिकाणी ला-, लागवड करतात, परंतु माणसं मिळणं दुरा-, दुरापात झालंय आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी रेट वाढत चालले, खर्च वाढत चालला. खताचे, औषधाचे यांचे एम आर पी कशावरून ठरतात हे कळत नाही. हे रोख पैसे दिले तर एम आर पीपेक्षा कमी पैशामध्ये औषधं, आणि उधार राहिलं तर एम आर पीची किंमत दाखवतात, एवढे पैसे घेऊन जाय, म्हणजे त्याच्यामध्ये चारशे पाचशे रुपयाचा फाळकं त्या ठिकाणी मा-, आपलेच माणसं मारतात. म्हणजे आपलेच दुकानदार आहेत, आपलेच शेतकऱ्याची मुलं आहेत, पण प्रत्येकाला वेगळा व्यवसाय करायचा आहे, त्यामुळे ते दोन पैसे नफा मिळत असेल तर ते काढून घेतात. त्यामुळे चाळीस टक्के पन्नास टक्के ज्यामध्ये नफा असतो त्या अशा जर औषधं आणि बी बियाणं आपण वापरायला लागलो तर शेतकऱ्याचा खर्च कधीच कमी होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाल्याशिवाय त्याचा नफ्यामध्ये त्याची वाढ होणार नाही. अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये, अ, त्याला शेतकऱ्याला आता शेत मागेल त्याला शेततळ आहे, मागे त्याला, अ, या ठिकाणी आपण ड्रीप या ठिकाणी देण्याची व्य-, व्यवस्था केली, पण त्यांचा अनु-, त्यांचं अनुदानच लवकर मिळत नाही. केंद्र सरकारने हजारो कोटी रुपये अनुदान मंजूर करून ठेवलं, पण शंभर दीडशे कोटी रुपये येतात. शेतकरी मात्र मला फोन करतात की आम्हाला अजून अना-, अनुदान मिळालं नाही, आम्हाला दुष्काळग्रस्त अनुदान मिळालं नाही, आम्हाला अतिवृष्टीचं अनुदान मिळालं नाही, आम्हाला शेततळ्याचं अनुदान मिळालं नाही, आम्हाला नेटचं नेट सेटचं अनुदान मिळालं नाही. नेटचं या ठिकाणी जी एस डी एच्या मार्फत नेट घेतलं आहे देवळा तालुक्यामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये बरेचसे दोनच ता तालुके आहेत maharashtra मध्ये, आपलं नाशिक जिल्ह्यामध्ये. त्यामुळे अशा प्रकारचे अनुदान केंद्र सरकारकडनं न आल्यामुळे आपण शेतकऱ्यांना देऊ शकत नाही आणि शेतकऱ्यांची ओरड मात्र या ठिकाणी कायम चालू असते. खरं म्हणजे शेती ह्या विषयावरती पन्नास टक्के आज आपल्याला गरज ही केंद्र सरकारची आहे. केंद्र सरकार त्यातून पन्नास टक्के पैसे आपल्याला उपलब्ध करतं आणि पन्नास टक्के आपल्याला राज्य सरकारला टाकावे लागतात. निवडणुका आताच झालेल्या आहेत, अजून बजेट व्हायचे आहेत, पैसे यायचे आहेत. त्यामुळं लोकांमध्ये निवडणूक झाली, सरकार झालं की लोकांना वाटतं की पटकन या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. न्याय शंभर टक्के मिळाला पाहिजे, पण त्यासाठी काही कालावधी जाणार आहे, त्यासाठी काही वेळ जाणार आहे. हे सगळं सुटसुटीत करण्यामध्ये थोडा वेळ जाण्याची शक्यता आहे. पण हे खातं व्यवस्थितपणे अतिशय बोलून दाखवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भोंगळा कारभार या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला कृषी अधीक्षक, कृषी सहाय्यक, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना भेटण्याची गरजच पडणार नाही. सगळं ऑनलाईन करायचं आहे तुम्ही. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आली मुख्यमंत्री, त्याप्रमाणे डायरेक्ट ऑनलाईन पैसे त्यांच्या अकाउंटवर गेले महिलांच्या, त्या धर्तीवरती शेतकऱ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे गेले पाहिजे, डीबीटीच्या अकाउंटवर पैसे गेले पाहिजे, कोणाला अर्ज घेऊन जाण्याची वेळ पडायला नको. कारण शेवटी मधलेच लोक इतका त्रास देतात. आणि पीक कापणी आता साधारणपणे विम्याची रक्कम आपल्याला पीक कापणीवर जातो. पीक कापणीमध्ये काय होतं, तो तलाठी आणि तो कृषी सहाय्यक जे दोघं जण ॲडजस्ट करतात, गावातला लाडका कार्यकर्ता असला की त्याचे नाव घुसडून देतात त्याच्यामध्ये, आणि गावातल्या एखादा आपलं त्याचं जमत नसलं की त्याचं नाव काढून टाकायचं, त्यामुळे त्याच्यातही त्याच्यावर अन्याय होतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे आता ती परिस्थिती बदलायला सांगितली. आता मी गुगलवरती या ठिकाणी त्याचं मॅपिंग घेणार आहे आणि गुगलवरती त्याचं नुकसान किती झालं, त्याचे पैसे त्याच्या डेबिटीने त्याच्या अकाउंटमध्ये कसे जातील, अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी निर्माण केली. मी केंद्र सरकारशी बोललो या संदर्भात की डायरेक्ट शेतकऱ्यांच्या नावावर पैसे गेले पाहिजे आणि कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. कारण शेवटी मी तर हे मी तर हेही म्हणतो की मी पंतप्रधानांना भेटून एकच सांगणार आहे की मा महात्मा गांधी रोजगार हमी योजना आहे, यामार्फत आपण शेतकऱ्यांना जे काही लेबर चार्जेस आहेत ते लेबर चार्जेस त्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट गेले पाहिजे. त्या कसे लेबर चार्जेस गेले पाहिजे की त्याने जर कांदा लागवड केली, कांदा लागवडीला तुम्ही दहा हजार रुपये एकरी जर खर्च देत असाल तर दहा हजार रुपये किंवा पाच हजार रुपये किंवा सात हजार रुपये जे काय अमाऊंट ठरेल ते अमाऊंट त्या शेतकऱ्यांनी लागवड केल्यानंतर त्या त्या याच्यामध्ये सॅटेलाईटमध्ये ते एक महिन्याने चेक, कारण एक महिना त्याला वेळ द्यावा लागतो, कधी कधी पिकं वर येत नाही, त्यामुळे एक महिन्याचा देव दिवस दिल्यानंतर अगोदर ऑफलाईन होईल, पण त्याच्यानंतर एक महिन्याने चेक होईल आणि त्याला पैसे त्याच्या अकाउंटवर डायरेक्ट जातील. म्हणजे अशा पद्धतीनं जर त्या शेतकऱ्यांना जर आपण त्याचा खर्च कमी करू शकलो आणि हजार रुपये जर त्याचा क्विंटल मागचा खर्च जर वाचला तर तो हजार रुपये प्लस होतो. म्हणजे याचा अर्थ आपल्याला पुढे फारसा त्रास होणार नाही. आणि आपल्याला ज्याच्याकडे दहा एकर जमीन आहे, पाच एकर जमीन आहे, पंचवीस एकर जमीन आहे, त्याने एवढी लागवड करायची नाही, त्याला क्रॉप पॅटर्न दिला पाहिजे. तुला पाच एकरची हमी आम्ही घेऊ, पाच एकराचे कांदे लागवड कर, पाच एकराची हमी आम्ही घेतो आणि बाकीचं तू पाच एकर द्राक्ष बाग लाव त्याची हमी आम्ही घेतो. तू वेगवेगळ्या प्रकारचे जर या ठिकाणी पिकं केले तर ती हमी सरकार घेईल, पण तू एकाच प्रकारचे पिकं केले तर ती आम्ही सरकार हमी घेणार नाही. त्याच्यामुळं अनावश्यक उत्पादन वाढणार नाही, अनावश्यक त्रास होणार नाही, सरकारला मॅनेज होणार होणं महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांना पण या ठिकाणी दिलासा मिळणं महत्त्वाचं आहे. मुळात शेतकरी हा कायमचा अस्थिर आहे, कायम अस्थिर आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कायम संकट आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मी कधीच कुठं औषधं पाहिली नाही. मी जेव्हा उसाला पाणी भरायचो, मला मी मी अनेक वेळा सांगितलंय की मी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली एकरी शंभर टन ऊस काढणारा शेतकरी, मला पहिलं बक्षीस मिळालं कारखान्याचं, कोपरगाव सहकारी साखर कारखान्याचं. आणि त्यावेळेस माझा तीसच गुंठे ऊस होता, पण त्याच्यामध्ये एवढं उत्पादन आलं, कारण शेवटी जास्त लागवड केली की त्याचं टनेज आपोआप घटतं. नंतरच्या काळामध्ये हळूहळू जनरल तसा विचार केला तर त्या काळामध्ये ऐंशी साठ टनापर्यंत या ठिकाणी टनेज बसायचं. साठ टन म्हणजे दुरीला बसायचं, खोडव्याला बसायचं. पण नंतरच्या काळामध्ये पार पंधरा आणि वीस आणि पंचवीसवर आलं ते. मग नंतर नवीन बी बियाणं आले, नंतर औषध आले. आता मी काल केवी केला बारामतीला पाहिलं तर ऊस दोन दोन मजल्यापर्यंत ऊस वाढलेले आहेत. म्हणजे इतकी सुधारणा झाली त्यामध्ये. मी आता ह्या तेलाच्या रोगासंदर्भात आता आता सचिन बोलला, आपलं संजय बोलला, तर तेलाच्या बाबतीमध्ये पण मला तिथला काही संशोधकांनी सांगितलं की साहेब आपण याच्यावर औषध काढलेलं आहे. त्यामुळे आता हे लखमापूरला जे तुमचं डाळिंब संशोधन केंद्र होतं ते काही अंशी प्रमाणात कमी झालेलं आहे, बंद झालेलं आहे, तेही माझ्या लक्षात आहे. तिथेही एक चांगला अधिकारी नेमून किंवा चांगलं प्रायव्हेटला एखाद्या लॅबला देऊन आपण त्याच्यामध्ये त्याची टायप करून त्यांच्याकडनं पण या ठिकाणी योग्य मार्गदर्शन, वेळेवर मार्गदर्शन शेतकऱ्यांना कसं होईल हाही माझ्या डोक्यामध्ये विचार आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये होणारं उत्पादन त्याला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारजवळ पैसे आहेत, सरकारजवळ सगळं काही आहेत, फक्त ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि ते पोहोचवण्यासाठी तुमचे कदाचित आम्ही आता तुमच्या सर्व महसूल विभागाशी टायअप करतोय. Unique farmer I D, unique I D म्हणून शेतकऱ्यांना एक या ठिकाणी I D card देणार आहे, आधार कार्डची लिंक करणार आहे आणि आधार कार्डची तुमची शेती पण लिंक करणार आहे. त्यामुळे विम्यामध्ये घोटाळा होणार नाही, चुकीच्या माणसाला विमे जाणार नाहीत आणि चुकीच्या जमिनीवर विमे या ठिकाणी काढले जाणार नाही. विमा पण पारदर्शी होईल, सगळ्यांना पैसे पारदर्शी होतील आणि शेतकऱ्यांना कोणाजवळ किती जमीन आहे तेही आपल्याला कळेल. म्हणजे खोटे पंचनामे होणार नाही. म्हणजे अनावश्यकता जवळपास याच्यामध्ये हजार पंधराशे कोटी रुपये अनावश्यक या ठिकाणी खर्च होतात असं मला माझ्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. औषधाच्या संदर्भामध्ये एम आर पी तशी परिस्थिती आहे, पण औषधाची क्वालिटी आहे का, तर क्वालिटी अजिबात नाही. म्हणजे तिथंसुद्धा लिंकिंग आहे, तिथंसुद्धा घोटाळा आहे सगळा. म्हणजे सगळ्या याच्यामध्ये जर सगळं नीट क्लीन करायचं असेल तर एखाद्या वर्षाचा कालावधी यामध्ये जाणार आहे, मला कल्पना आहे त्याच्यामध्ये. पण जेव जेवढा जाईल तेवढा जाऊ द्या, हरकत नाही, पण त्यातून काहीतरी आपल्याला चांगलं घडलं पाहिजे. कारण शेतकरी हा या देशाचा कणा आहे आपण म्हणतो. मी सुदैवानं शेतकरी असल्यामुळे आणि मला कसला इंटरेस्ट नाही. मी दहा वेळा सांगतो लोकांना, ज्याचा इंटरेस्ट क्रिएट होतो कशातही, कशातही इंटरेस्ट क्रिएट होत्या तुमच्या माणसामध्ये, नोकरदारामध्ये. मी आमच्या कर्मचाऱ्यांना सांगतो, तुला जिथं पाहिजे तिथं नोकरी मिळेल, तू म्हणशील तिथं तुझ्या पाठीशी उभा राहील. वशिला कोणाचा आहे आण, एक रुपया देऊ नको, काम चांगलं कर. काम खराब झालं, ज्याचा वशिला असेल त्याला विचारणार नाही, तुला घरी पाठवून देईल, सस्पेंड करून टाकेल. त्याच्यावर ते माझ्याकडे यायचं नाही परत, लाड अजिबात चालणार नाही. त्यामुळे वशिला घेऊन ये, पण तुला राहण्यासाठी, काम करण्यासाठी. पण काम नाही केलं तर मात्र तुला घरी जावं लागेल. त्याप्रमाणे मग तोही घरी जाईल आणि शेतकऱ्यांना मग चुकीचं काम या ठिकाणी सवय लागणार नाही. शेतकरी पण दोन पैसे मिळायला लागलो का बरं शेती करणार नाही चांगला शेतकरी? जेव्हा दोन पैसे त्याच्या खिशात कसे जातील या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत असताना सन्माननीय अजितदादांनी मला फ्री हँड दिलेला आहे की तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, <clears throat> पण हा महाराष्ट्रातला शेतकरी हा एकदम सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. त्यांच्या काय अडचणी असेल मला सांगा, मी बजेट वाढवून देतो, हजार पंधराशे दोन हजार कोटी रुपये तुम्हाला जास्त देतो माणिकराव, तुम्ही मला बाकीचं काही सांगू नका, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे, मी परत तक्रारी ऐकून घेणार नाही. म्हणजे अशा प्रकारे दादांनी एकदम मला फ्री हँड दिलेला आहे. त्यामुळे सुदैवानं दादांकडे मिळालेल्या खात्यांपैकी स दोन नंबरचं खातं आहे माझं आहे, त्यामुळे मला ही जबाबदारी देत असताना त्यांनी विचार करून जबाबदारी दिलेली आहे. आणि मलाही मला खरं म्हणजे जिल्ह्याचं काम करायला संधी मिळेल मला असं वाटलं होतं, पण मुख्यमंत्र्यांनी आदेश केला आहे, त्यांच्याकडं त्यांचे पाच आमदार आहे, त्यांचा मंत्री नाही, त्यामुळे त्यांना सिंहस्थ कुंभमेळा पण करायचा आहे, त्यामुळे त्यांनी मला नंदुरबार दिलं. म्हटलं नंदुरबार तर नंदुरबार, आपल्याला काय फरक पडतो, जे होईल ते होईल, कुठेही काम करायचं आपल्याला, आदिवासी बांधवांची सेवा करायची, त्यामुळे तो काही विषय नाही. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला हे हा जो समाज आहे, शेतकरी समाज, या समाजाला निश्चितपणे एका वेगळ्या स्टेजवर घेऊन जायचं आहे, एक आश्वासक या ठिकाणी त्यांना द्यायचं आहे. मला बघा तुम्ही आता मी बुलढाण्याहून काही लोक भेटायला आले मला सिन्नरला, म्हणजे मी एक एम एस सी बीच्या सबस्टेशनचं उद्घाटन करत होतो, म्हणजे तुपकर म्हणून तो आला, तो मला बुलढाण्याहून भेटायला आला, लोकसभेला उभा होता तो, रवींद्र तुपकर नाही हो, काय नाव त्याचं, शेतकरी संघटनेवाला श्रीकांत तुपकर. तर त्याने सांगितलं की आमचे विम्याचे पैसे मिळालेले नाही. मी ताबडतोब सेक्रेटरीला फोन लावला, मला उद्या तुम्ही ब्रीफ करा, उद्या संध्याकाळी मी येणार आहे, मला उद्या ब्रीफ करा आणि परवा त्यांना पैसे कसे जातील ते व्यवस्था करा ताबडतोब, कारण विम्याचे पैसे त्यांना लगेच गेले पाहिजे. जोपर्यंत तक्रार माझ्याकडे येणार नाही तोपर्यंत मला त्याच्यावर कारवाई करता येणार नाही. तक्रार आली की दुसऱ्या मिनिटाला लगेच त्याच्यावर दखल घेऊन आणि आपण लगेच काम सुरू करतो. आणि माझ्याकडे वेळ नाही, मी आता उद्या मुंबईला आहे, परवा इंदापूरला आहे, परवा परभणीला आहे, आणि चार पाच दिवस असं सारखे दौरे चालू आहे. एवढा महिना दीड महिन्यामध्ये आपले दौरे या ठिकाणी आटोक्यात येतील आणि कामाला प्रत्यक्षात सुरुवात होईल. परंतु एक चार सहा महिन्यामध्ये एकदम काम सुरळीत होऊन जाईल. आणि शेती ह्या विषयावरती आताचा खूप मोठा गहन प्रश्न आहे. हा काटेरी मुकुटच तसा आहे, काय सकाळी शेतकरी हसला तर आपल्याला बरं वाटतं, संध्याकाळी तो दणादण द्यायला लागतो, कारण गारपीट झाली झाली की त्याचं काम सुरू झालं, त्याचा काय दोष आहे बिचाराचा.
त्याचा काय दोष आहे मला सांगा. कांदे फेकून देतो शेतकरी, तो कांदे पिकवतो, उभा करतो, पाणी भरतो आणि कांद्याला भाव नसल्यावर तो फेकून देणार रस्त्यावर. त्याच्या डोळ्यात त्याला तो शिव्या दिल्याशिवाय राहील का? टमाटे तशी परिस्थिती आहे. त्यामुळे एक तर उत्पादन वाढवायचं आणि उत-, वाढलेलं उत्पादन खरेदी करायचं नाही, त्याला योग्य भाव द्यायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मेटाकुटीला येणारच आहे. कारण हे काय एका वर्षामध्ये एकदा मागे गेला शेतकरी की पुन्हा चार वर्ष मागे जातो. त्यामुळे अशा प्रकारे थोडेफार या ठिकाणी कमी जास्त प्रमाण होत राहील, पण अशुरन्स जे आहे ना शेती या धंद्यामध्ये ते मिळत नसल्यामुळे या ठिकाणी आपण वेगळा व्यवसाय सुरू करतो. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की आपल्याला शेतीला पूरक व्यवसाय हे असलेच पाहिजे. भविष्यकाळामध्ये जसं संजयने इथं रिसॉर्ट केलं, त्या इथे ते रिसॉर्ट आपल्यासाठीच आहे, आपणच खर्च करणार त्याच्यात. पण आपल्याला पोल्ट्री आहे, आपल्याला पोल्ट्रीचा आता गांगुड एक चांगला मोठा व्यावसायिक आहे, पोल्ट्री आहे, फिशरीज आहे, त्यानंतर दूध दुग्ध व्यवसाय आहे. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये एक पार्ट तरी आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे की नुसतं एकाच गोष्टीवर अवलंबून राहता कामा नये. नुसतं दूध धंद्यावर अवलंबून राहा किंवा नुस-, नुसतं कांद्यावर अवलंबून राहा किंवा नुसतं डाळिंबावर अवलंबून राहा, असं न करता वेगवेगळ्या प्रकारावरती शेती जर आपण व्यवस्थित केली तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणात आधार मिळेल, असं माझं स्वतःचं मत आहे. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी खरं म्हणजे खूप उशीर झाला आहे, साडेदहा, साडेदहा वाजलेले आहेत, तरीसुद्धा साडेनऊ नाही साडेनऊ वाजलेले आहेत, तरीसुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आणि खरं म्हणजे तुमचं करमणुकीचे कार्यक्रम चालले आहेत, मुंबईवरून एवढी मोठी टीम आली आहे, संजय हौशी आहे, तुम्ही हौशी आहे, त्यावेळेला म-, मी जरी हौशी असलो तरी मला काही मला बंधन आहेत, त्याच्यामुळे आता तुम्ही तुमचं एन्जॉय करा. मी आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीनं मी संजय हिरे यांना मनापासून शुभेच्छा देतो. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण आलात, एक दिवस आनंद घ्या, जेवण घ्या, सगळं जेवण पण दिलेलं आहे त्याने, त्यामुळे आपल्याला काही चिंता करण्याची गरज नाही. पण पुढे लग्न कार्य निघालं तर त्याचं कार्यालय बुक करा, नाही तर मग त्याचं कार्यालय राहायचं बाजूला, तुम्ही दुसऱ्या समोरच्या कार्यालयात जायचे. लोक हॉटेलच्या उद्घाटनाला आले की जेवाय खावायला याच्याकडं, उधारी याच्याकडं, रोख असलं की दुसऱ्या हॉटेलला. पण असं काही करू नका बाबू, त्याचं दुकान चाललं पाहिजे, त्याला काही दोन पैसे मिळाले पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी तो एवढी इन्व्हेस्टमेंट केली आहे, ती कामाला आली पाहिजे. त्यामुळे हिरे परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्व माझ्या सर्व मित्रांना आज इतका उशिरा का होईना इतका थांबला, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद कोकाटे साहेब. टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत. धडक बेधडक काम करणारे आमचे कोकाटे साहेब आणि तेवढंच हसून खेळून आपल्या सर्वांशी वागणारे आज आवर्जून इथे उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. या आभार प्रदर्शनासाठी मी रवी हिरे यांना विनंती करते.
वेळ खूप झालेला आहे. निम्स व्हॅली हॉलच्या उद्घाटनासाठी maharashtra राज्याचे.